तर या ठिकाणी एवढीच मी विनंती करणार आहे की थोडंसं 2 दिवस 3 दिवस आता आपला प्रायोरिटी आपली ही अमित शहा साहेबांची किमान 2 गाड्या निघाल्या पाहिजे. मलके साहेब, तुम्ही बूथ प्रमुखाच्या भरोश्यावर राहाल तर तसं होणार नाही. प्रत्येकाला नेतृत्व जे आहेत, नेते आहेत, त्यांनी प्रत्येकाने जबाबदारी घेतली पाहिजे आणि ही जबाबदारी, ही सभा यशस्वी करणं आपल्या संभाजीनगरच्या भावी आयुष्य राजकारणासाठी ते गरजेचं आहे. आणि म्हणून या सभेमध्ये प्रत्येकाने आपलं इन्व्हॉल्वमेंट केलं पाहिजे. आता 3 दिवस नो लग्न, नो बारसं, no birthday, no party, only Bharatiya Janata Party. Harshvardhan Karad साहेब पण आलेत, लक्ष्मीकांत थेटे पण आलेत. तर बोराळकर साहेबांनी सांगितलं, परत मी ते रिपीट करणं काय बरोबर नाही. थोडंसं सगळ्यांनी बैठकीचं डिसिप्लिन पाळलं पाहिजे, कारण की दुसऱ्या बैठकीचे लोक येऊन बसले आता, मग ते कन्फ्युजन होतं. आज जवळजवळ आपण 153 गाड्यांचं नियोजन इकडे केलेलं आहे. हा आत्ताच अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला 200 गाड्या या मंडळातून निघाल्या पाहिजेत.
या सभेने होणार आहे संभाजीनगरच्या. त्यामुळे आपण सगळ्यांनी खूप मोठी तयारी करण्याची गरज आहे. आपल्याला मागच्या वेळेस 2-3 दिवस होते, पण आता आपल्याला 3-4 दिवस आहेत, म्हणजे 2 दिवस एक्स्ट्रा मिळालेले आहेत. जास्त नाही, पण संख्या आपल्याला सगळ्यात जास्त आपल्या मंडळातून काढण्याची या दृष्टीने आपण खरं आजची बैठक बोलवली होती. आपल्याला आजच्या बैठकीमध्ये आपल्याला इन्व्हिटेशन पॅम्पलेट हे आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. जानुभाऊ, 5 मिनिटाचे आता अर्धा तास झाला, त्यामुळे ते या बैठकीच्या अंती संपल्यावर आपण सगळ्यांना पॅम्पलेट देऊ. आपण आपापल्या मतदारांना, आपापल्या भागातील लोकांना ते पॅम्पलेट द्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता ही खरं बैठक जशी कामकाजी आहे, तर नितीनजी, आपण या भागातून किती लोक आणू शकता यासाठी योजना केली म्हणलं, किती गाड्या केल्या तुम्ही? नाही, गाड्या किती केल्यात? साळुंकेताई, उपस्थित या भागातील प्रमुख कार्यकर्ते बंधूंनो, खरं आता ही बैठक खरं खूप महत्त्वाची आहे. माहिती आहे, मागच्या महिन्यामध्ये आपण खूप तयारी केली आता की सगळेजण इतके उत्साहित होते, महिला होत्या, युवा होते, सगळ्या वेगवेगळ्या आघाड्या होत्या, आपण पण सगळे खूप जोरात पेटलो होतो. पण आता बरेच जण तुम्हालाही विचारत असतील, मलाही विचारत असतील, सावे साहेबांनाही विचारत असतील, हे खरंच येणार आहेत का? पण आता खरं येणार आहेत. आता खऱ्या अर्थाने संभाजीनगर लोक.
म्हणजे नगरसेवक असणारे तर आहेतच, भावी नाही तर तुम्ही लागलीच म्हणा आमचं नाव का कट केलं. ठीक आहे. जयस्वाल ताई आहेत, गोकुल मलके आहेत. ठीक आहे. हां, 1 2 4. तुम्ही ताई महिला आघाडीचे आहेत काय ह्याचे आहेत? फादर बॉडीचे आहेत. हां, 1 2 3. अजून कोण आहे? 4. काम नाही. 5. जे आले नाहीत त्यांना जरा सरचिटणीस कोण कोण आलेत? अमय, चला तू टोपी में पहचाने भी नहीं आ रहा मेरे को. ठीक आहे. हां, अजून कोण आहे सरचिटणीस? अजून कोण आहे?